कह रहे हैं कि जो लास्ट वाली ये जो है ना, इसको मिलेगा
घामाघूम झालं.
म्हणजे पोटात गोळा येत होता.
ज्यादा।
छान पद्धतीनं
मागे घ्या.
झालं सर, झालं तर ही एकच मिनिटात संपणार, जास्त वेळ नाही. हो, राईट व्हिडिओ काय तर राईड मध्ये आपण पाहू शकतो की थेट महाबळेश्वरचं हे दर्शन आहे. या ठिकाणी आपण थेट पाहतोय होम धरणाचं हे विहंगमय दृश्य, त्याचबरोबर हे टेंट महाबळेश्वर पर्यटन महोत्सवाला चांगल्याच पद्धतीने या ठिकाणी पर्यटकांचा प्रतिसाद मिळतोय. आपल्या समेत काही पर्यटक देखील या ठिकाणी आहेत. काय
त्यामुळे एक आनंद वाटतोय की ज्यावेळी आकाशातून हेलिकॉप्टर जाताना पाहत होतो, पण हा बसण्याचा आनंद हा महाबळेश्वरमध्ये आल्यानंतर एकदा वेगळाच वाटतोय.
नक्कीच काय
महोत्सव आहे.
असल्यामुळं सातारकर ह्यासाठी खूप गर्दी करत आहे आणि याचं मुख्य आकर्षण म्हणजे हे हेलिकॉप्टर राईड आहे.
नक्कीच नक्कीच आपण एकंदरीतच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे महाबळेश्वर दर्शन या महोत्सवामध्ये आपल्याला पाहावयास मिळते आहे. महाबळेश्वरचं वेस्टर्न घाटी, त्याचबरोबर या ठिकाणी महाबळेश्वरची सौंदर्यता हेलिकॉप्टर राईड मधून या ठिकाणी पाहावयास. मुंबई तक सातारा.
बोल. महाबळेश्वरचं विहंगम दृश्य ते दाखवण्यात येते. कसं वाटतं तुम्हाला चॉपरमध्ये बसून?
मैं अ, दो दिन से महाबळेश्वर
केलं पर्यटकांनी महोत्सवाला हजेरी लावल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
मोबाईल कुठे?
त्यामुळं हा पर्यटन महोत्सव आणखी काही दिवसांचा असावा अशी देखील मागणी आता पर्यटक करताना आपल्याला पाहायला मिळतात. हे सर्व दृश्य हे जे तुम्हाला दाखवा, जो सरोवर दिसतोय, हा तलाव दिसतोय, तो आपल्याला एकदम.